नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
आगतम स्वागतम सुस्वागतम. या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो. माननीय नामदार श्रीमान अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तसेच अध्यक्ष अखिल भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे जिल्हाध्यक्ष भरतभाऊ गोंधळे यांच्याकडून जंगी स्वागत. मुरबाडमध्ये जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ठाणे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष भरतभाऊ गोंधळे यांनी वरप येथे जंगी स्वागत केलं, तर लाडक्या बहिणींनी औक्षण केले. पुढे मुरबाड येथे प्रतीक प्रमोद हिंदुराव यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे त्यांच्या हस्ते उद्घाटन पार पडले. उपमुख्यमंत्री अजित पवार हे वेळचे आणि शब्दाचे पक्के असल्याचे संपूर्ण महाराष्ट्राला ज्ञात आहे. आज दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर मुरबाड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांचे चिरंजीव प्रतीक प्रमोद हिंदुराव यांची नुकतीच ठाणे जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीच्या ठाणे जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानिमित्ताने त्यांनी आज पक्षाचे जनसंपर्क कार्यालय सुरू केलं आहे. त्याचे उद्घाटन आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले. प्रथम ते हेलिकॉप्टरने जाणार अशी माहिती मिळत होती, परंतु दादांनी कल्याण मुरबाड रस्त्याची अवस्था पाहावी, आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे नुकसान लक्षात यावे म्हणून बाय रोड जावे अशी कार्यकर्ते यांची मागणी होती. म्हणून ते आज सकाळी मुंबई, ठाणे, कल्याणहून मुरबाडकडे जात असताना वरपगाव येथे राहणाऱ्या जिल्हा अध्यक्ष भरतभाऊ गोंधळे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केलं, तर परिसरातील लाडक्या बहिणींनी त्यांचे औक्षण केले. यावेळी अजितदादांनी सर्वांना दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या. यानंतर पाचवा मैल, कांबा, रायते, मामनोली अशा ठिकाणी जागोजागी त्यांचे स्वागत करण्यात आलं. पुढे मुरबाड येथे प्रतीक प्रमोद हिंदुराव यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन झाल्यावर जाहीर मेळाव्यात बोलताना ते म्हणाले, शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. मुरबाड परिसरातील शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना देण्यात येईल. युवकांनी व्यसनाकडे वळू नये. मुरबाड MIDC व इतर गोष्टींवर त्यांनी भाष्य केलं. यावेळी व्यासपीठावर शहापूरचे आमदार दौलत दरोडा, उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव, माजी खासदार आनंद परांजपे, जगन्नाथ आप्पा शिंदे, जिल्हा अध्यक्ष भरत गोंधळे, कल्पना तारमळे, प्रतीक हिंदुराव, उल्हासनगरचे भारत गंगोत्री आदी मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. S News Maharashtra साठी संजय कांबळे, सहसंपादक.
अजितदादा पवार साहेब आज मुरबाड येथे मध्यवर्ती राष्ट्रवादीच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी येत आहेत. ते येत असताना आपल्या रोडची परिस्थिती थोडीशी दयनीय आहे, काम चालू असल्यामुळे. पण आम्ही दादांना विनंती केली की दादा, तुम्ही इकडनं जायला पाहिजे, कारण इकडनं येताना ठाणे ग्रामीणचा पूर्ण पट्टा लागतो आणि त्या भागातून जात असताना जरा आमच्या कार्यकर्त्यांची दमदमी येईल. आणि हा कार्यक्रम आम्ही 6 महिन्यापूर्वीच नियोजित केलं होतं. दादांची आजची वेळ मिळालेली आहे आणि सगळे कार्यकर्ते दादांना ऐकण्यासाठी इच्छुक आहेत. आता महायुतीमध्ये आहोत. बोलायचं तर कोणाच्या बद्दल बोलायचं? प्रत्येक लोकप्रतिनिधी आता या भागातले सगळे लोकप्रतिनिधी महायुतीतले आहेत. दादांनी अधिकाऱ्यांबरोबर बोलावं की कामाला गती द्या. फॉरेस्टच्या काय अडचणी होत्या, त्या फॉरेस्टच्या अडचणी पावसाळ्यात सुटल्या आणि त्याचं काम चालू झालं. काम मध्यंतरी स्पीडला होतं, पण आता थोडंसं स्लो झालेलं आहे. दादांचा स्वभाव अख्खा महाराष्ट्राला, अख्ख्या देशाला माहिती आहे. दादा जे बोलतील ते योग्यच बोलतील, हे अख्खा महाराष्ट्र म्हणून जाणतो. कारण दादाला शेतकऱ्यांपासून, कामगारांपासून सगळ्या क्षेत्रातली इत्यंभूत माहिती असलेला नेता म्हणजे अजितदादा पवार. 100% बोलणार आहे, पण होते तेच मगाशी बोलल्याप्रमाणे आम्ही महायुतीतले आहोत. आता शहाड ब्रिज अर्धा येतो कल्याण विधानसभेमध्ये ना अर्धा येतो उल्हासनगर विधानसभेमध्ये, दोन्ही आमदार महायुतीतले. काय बोलू शकतो? दादांनी जर बोलावं तर अधिकाऱ्यांच्या बरोबर विषयावर बोलावं. आम्ही दादांना अधिकाऱ्यांच्याचसाठी बोलणार आहोत, कारण महापालिका क्षेत्रात दोन्ही ब्रिज हा महापालिका क्षेत्रातले, कल्याण महापालिका क्षेत्रातले आणि उल्हासनगर महापालिका क्षेत्रातले. काही भाग ग्रामीणचा आमचा कुठे येतो, आमचं जसं महाराला लागतो तिथून ग्रामीणचा पट्टा येतो. ग्रामीणच्या पट्ट्यामध्ये आमच्या आजची परिस्थिती रस्त्याची योग्य नाहीपेक्षा बरी आहे. आता थोडंसं पुढं मुरबाड साईड जाताना मध्ये मध्ये पॅचेस आहेत, काही कामं चालू असल्यामुळे थोडासा त्रास होईल.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.